हाय हॅलो, शुभ दुपार सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मी दुपारी व्हिडिओला सुरुवात करते, कारण की आज सकाळपासून काही जमलंच नाहीये. सारखी बाहेर म्हणजे हॉस्पिटलला जाणं येणं चालू होतं. तर आज काय झालंय की माझं आहे ना इथे सूज आली होटांवरती. तर असंच चालू आहे, जवळजवळ महिना पंधरा दिवस होऊन गेले. तर म्हणजे हप्त्याचा दोन तीन दिवसाचा गॅप गेला की कुठेतरी सूज येते. डोळा झालं की डोळ्याच्या खाली येते, डोळ्याच्या खाली झालं की तोंडाला आतमधून येते, असं प्रत्येक ठिकाणी सूज येते. तर त्याचं कारण काही कळत नाहीये. तर आम्ही ना आम्हाला असं वाटलं होतं, म्हणजे मिस्टरांचं असं म्हणणं होतं की रूट कॅनल केलंय, आत्ता जवळ महिना होऊन गेलाय, तर रूट कॅनल केलंय, तर रूट कॅनलमुळे झालं असेल असं काही त्रास. तर आम्ही त्याही डॉक्टरांकडे गेलो होतो, तिथलेही एक्सरे काढले, पण दाढीमध्ये काही फॉल्ट निघाला नाहीये. तर मग त्यानंतर ना आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो, तर तिथे आम्हाला डॉक्टरनी ब्लड टेस्ट करायला लावली. तर आम्ही आता ब्लडचे रिपोर्ट काढण्यासाठी देऊन आलेलो आहे, पण रिपोर्ट यायला उशीर होणार आहे. मग म्हटलं चला तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये बसायचं तर घरी जाऊ. मग आता आम्ही घरी आलोय आणि म्हटलं चला मग तोपर्यंत आज काही व्हिडिओ बनवलाच नाही, कारण की सकाळ आत्ता सूज कमी झाली आहे, पण सकाळी ना बोलताच येत नव्हतं, एवढी जास्त सूज होती आणि पूर्ण तोंड जड पडलेलं होतं. म्हणजे रात्री जवळजवळ अकरा साडे अकरा पासून मला त्रास व्हायला लागलेला होता. पूर्ण दात हिरडं पूर्ण जड पडलेलं होतं, बोलताच येत नव्हतं. तर मी मिस्टरांना उठवलं रात्री झोपेमध्ये, तेही माझ्यासोबत झोपलेले नव्हते. रात्री आम्हाला झोपायला एक ते दीड वाजला होता, जास्त वेळ झाला होता, दीड नाही जास्त वेळ झाला होता, कारण की ते पण घाबरले होते एवढ्या रात्रीचा असा काही त्रास व्हायला लागला त्यामुळे. मग सकाळी उठल्यानंतर लगेच आम्ही हॉस्पिटल म्हणजे सकाळी दहा साडे दहा अकराला आम्ही हॉस्पिटलला गेलो. पण मग आम्हाला एक एक रिपोर्ट काढायला लावले डॉक्टरनी, मग उशीर होऊन गेला. पण आता ब्लड टेस्टचे रिपोर्ट बाकी आहे, मग संध्याकाळी डॉक्टर सात नंतर येणार आहे आता हॉस्पिटलला, तर त्यावेळेस आम्ही हॉस्पिटलला जाणार आहे. आणि म्हटलं मग ना आज मंगळवार आहे, तर आखाड महिना चालू झालाय, तर आखाड महिन्यात मंगळवारी ना चारही मंगळवार आमच्याकडे ना जे ग्रामदैवत किंवा आपलं काही दैवत असतं ना त्याला नैवेद्य पाणी करतात, तर ते नैवेद्य पाणी करायचंय. तर मग म्हटलं चला आता तुमच्याशी बोलू आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करू. तर आज ना गुळाच्या चाणक्या, तर त्या रेसिपी करणार आहे मी, तर तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. तर म्हटलं चला मग आता पहिले तुमच्याशी बोलून घेऊ आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात करू. तर अजून चहा पाणी पण बाकी आहे, सगळ्यांचा चहा पाणी झाल्यानंतर मग मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला मी आज डायरेक्ट म्हणजे आता काही चहा पाण्याचा व्हिडिओ घेत नाहीये, मी स्वयंपाकाला पण लागायचं आहे मला. तर म्हटलं चला पहिले तुमच्याशी बोलून घेऊ, नंतर स्वयंपाकाला लागू, कारण की मग नंतर बोलायला पण वेळ नाही भेटत, मग हॉस्पिटलला पण जायचं राहील. मग म्हटलं चला अगोदर सगळ्यांशी बोलून घेऊ आपण, म्हणून मग मी तुमच्यासोबत बोलून घेतलं आणि आता व्हिडिओला मी सुरुवात करते. तर चला. आई काय करते इकडे तयार?
मुखवास तयार करते मी आता.
जेवण झाल्यावर खाण्यासाठी का? आणि हे काय हो,
हे बाळ शापाय.
ते बाळतपणात खायचं ते का?
हो हो.
तर या गावठी ना, शेतकऱ्याकडून आणलं होतं ना गावातून, तर एवढ्या बरणी भरून आणलेल्या होत्या आणि इकडे ठेवलंय आता आईंनी काढून.
हा गावठी शाप. हा गावठी शापाय.
तर त्याचा मुखवास करायचा आहे, तर तुम्हाला मी रेसिपी दाखवते आई कशा मुखवास करता येते. हे काय धना डाळ आहे का?
हा हम्म,
धना डाळ भाजून घ्यायची का ती?
हो.
किती पावशर?
हम्म.
पावशर धना डाळ घेतलेली आहे. आणलंय
बडीशोप.
मुखवास करताय आई, मुखवास
हे भारी जेवल्यावर एक नंबर, एकदम भारी.
छान लागतं ना, मिस्टरांना खूप आवडतं.
मग माझ्या आईला माहिती मला काय आवडत.
<laughs> मला पण माहिती आहे, पण मला करता नाही येत. हा व्हिडिओ ना मी काल शूट करून ठेवलेला होता, पण काल यूट्यूब पेमेंटचा व्हिडिओ होता, त्यामुळे हा व्हिडिओ मला काही त्यामध्ये टाकता आलेला नव्हता. तर मग मी म्हटलं आज आपण टाकू. तर हे कालच केलेलं होतं आम्ही तयार. तर हे हा आहे ना मुखवास तयार केलेला होता. तर अन्नपचनासाठी जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी चांगलं असतं, म्हणून दरवेळेस आम्ही तयार करून ठेवतो, बरणी भरून ठेवतो. आणि नंतर मग जेवण झालं का प्रत्येकाचा प्रत्येकजण थोडा थोडा असं घेतं. मुखवास आहे ना जेवण झाल्यानंतर अन्नपचनासाठी ना खूप छान असतं, त्यामुळे ना अन्न लवकर पचन होतं. कडक होऊन द्यायचं आहे काय एकदम?
हम्म, मग कडक कडक होऊन द्यायचे ह्या.
धना डाळ एकदम कडक झाली आहे ना.
हम्म.
आणि याच्यात मीठ पण टाकलंय ना, काळं मीठ
हा काळ्या मिठाचं पाणी करून टाकायचं.
पाणी करून ना, आणि बारीक गॅसवर होऊन द्यायचं ना एकदम
हा कडक करायचं असं आपण बुकटा.
कडक केल्यावर छान वाटतं ना खायला. संध्याताई आले वाटतं, संध्याताईंचा आवाज येतोय.
हम्म.
कुठे चाललंय तुम्ही आज एवढा?
आम्ही ना माझ्या भाचीच्या इथं कार्यक्रम आहे जागरणाचा, ते चाललंय.
हा शिवचे पप्पा आओ सकाळचा पाऊस चालू आहे.
ए, पाऊस आला परत. शिवचे पप्पा आहे ना इथं पोरांसंग मस्त मैफिल बसली आणि काहीतरी तोंडात चाललंय खायचं काम.
<laughs> हा त्यांचं चालू असेल बाहेर नाश्ता पाणी, पण जागरणाला येणार आहे ते.
त्याला म्हणणार होते. हा मग तुम्हाला आमंत्रण असेल ना.
आणि जयाताई पण तिकडे गेलाय अरुणाताईंकडं, मग ते तिथेच थांबणार आहे आज.
कुठं ग? का बरं?
अरुणाताईंना भीती वाटते.
भीती वाटते.
अहो साक्षीने थांबवलं त्यांना जेवायला. सौरभ आहे भुजत टाकलं इकडे
आता बडीशेप भाजते मी.
इकडं ना, ती पण थोडीच भाजायची ना, जास्त नाही ना बडीशेप.
हं. नाही नाही, बडीशेप थोडी बांधायची फक्त, शपा चांगल्या भाजून घ्यायच्या लालसर.
इकडं आईंनी सगळं भाजून घेतलंय. इकडे ओवा आणि धणा डाळ छान अशी भाजून घेतलेली होती. थोडी नॉर्मल बारीक गॅसवर भाजायची, म्हणजे त्याला छान असा कडकपणा येतो आणि त्यामुळे ना ते खायला पण छान वाटतं. आणि इकडे भाऊ आणि ताईंसाठी चहा पण ठेवलेला होता. खोबरं पण छान असं बारीक किसून घेतलेलं होतं आणि पूर्ण असं कडक कडक केलेलं होतं लाल कलर येईपर्यंत, तर छान झालेलं होतं. आता इकडे ओवा भुजून घेत आहे आई. इकडे खोबरं, ओवा, तीळ, बडीशेप, बाळशेपा, धनाडाळ हे सगळं असं छान असं कड कडक कडक भाजून घेतलेलं होतं. आणि आता आहे ना हे सगळं छान मिक्स करायचं आहे. तर परातीमध्ये ठेवलेलं होतं, तर ते छान आता सगळं मिक्स करून घेत आहे आई, कारण की ते गरम आहे ना, तर थोडं थंड व्हायचं आहे. गरम गरम जर भरलं तर मग लगेच घाम येईल बॉटलला किंवा मग काही बरणी वगैरे असेल त्याला, तर थोडंसं थंड होऊन दिलं आणि त्यानंतर मग बरणीमध्ये भरून ठेवलं, काचेच्या बरणीमध्ये भरलं. आणि खाण्यासाठी ना थोडंसं बाहेर छोट्या ब बरणीमध्ये भरून ठेवतो आम्ही, आणि हे मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर छोटी बरणी संपली की परत त्याच्यातून काढून
ओवा छान असा काचेच्या बरणीत भरलाय आईंनी.
मीची फाईट करून दे.
घ्यायचं. आणि ना याची खिशी घेऊन करणार आहे मी. तर पाणी ठेवलेलं होतं मी आणि त्यामध्ये ना आता गूळ टाकते मस्त.
गार गार पाणी पिऊ का गुळाचं?
हा
गार गार पाणी पिऊ का गुळाचं? केदारनाथला सारे गाड्या पडल्या होत्या.
केदारनाथला सगळ्या गाड्या पडल्या होत्या का?
हा.
तिच्या पप्पां ते व्हिडिओ बघताय ना, जेव्हा प्रलय झाला होता तेव्हाचा, तर ती सांगतीये
आज काय भाजी केली?
आज चाणक्या. तर आता मी इकडे मस्त गूळ बारीक करून घेते. हं
आज दादा टिफिनला काय दिलं?
शिव दादाला भाजी पोळी.
काकी.
हा मी त्याला भाजी पोळीच देते बाई, मी त्याला नाही काही देत दुसरं.
काकी.
तो तुझ्यासारखा आहे का <laughs> काही पण न्यायला पोहे? हा तो मोठा आहे, त्याने मस्त भेंडीची भाजी पोळी नेली होती टिफिनला आरुष दादानी त्याने.
मला बी द्यायचं ना मग.
हम्म तू शडक आता एवढंच केलंय. तर आज प्रियंकाने लोणचं पण दिलंय, तर छान असं लोणचं केलंय प्रियंकाने. हा छान मस्तपैकी लोणचं केलेलं आहे प्रियंकाने. अरुणाताई लोणचं घेऊन आल्या होत्या. इकडे ना गूळ छान असा विरघळून द्यायचा आहे. मी आता ना पीठ काढून घेते. मी ना आता इकडे गुळाचं पाणी गाळून घेते. कढई ना खूप जड आहे आमची, जरा जास्त जड आहे, तिला वजन खूप आहे. पितळाची कढई आहे ना त्यामुळे जड आहे, कारण की पाण्यामध्ये ना कचरा असतो बारीक आहे बघा किती कचरा निघाला. आणि खाली पण नाही ना तळाला घाण असते, त्यामुळे मग थोडीशी गाळूनच घ्यायचं पाणी गुळाचं. परत आता कढईमध्येच ओतणार आहे ते पाणी.
मी केलं होते पुस्तक पहिलं.
स्टडी घे ना करून बाबड्या.
स्टडी इंग्लिश स्टडी का?
हो हो, आज जो स्टडी असेल तो करून घे. आणि इकडे ना आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून गॅस थोडंसं बारीक करते आणि थोडं थोडं करून टाकून घेणार आहे. गॅस आहे ना थोडासा पुढे घेते मी, कारण की मग असं हलवता येत नाही व्यवस्थित, मिक्स झालं पाहिजे ते व्यवस्थित, त्यामुळे ना.
तर इकडे आहे ना छान असं मिक्स करून घेतलंय आणि थोडासा पाण्याचा शिपका देऊन आहे ना आपल्याला झाकून ठेवायचंय थोडंसं पाच दहा मिनिटं, म्हणजे ते वाफेने छान शिजल्या जाईल आणि आपली खिशी ना एकदम मऊ होईल. तर मी थोडासा पाण्याचा शिपका देऊन घेते त्याला, थोडंसं आहे ना असं पाणी टाकून आहे ना छान असं वाफून द्यायचंय पीठ. तर गॅस परत मागे लोटून दिलाय मी, थोडंसं गॅस मिडियम करायचंय. बसेपर्यंत ना मी इकडं पीठ भिजवून घेते पोळ्यांसाठी. पीठ भिजवून झालंय आणि आता आहे ना याला पण छान अशी वाफ बसली. तर आता मी त्याचा गॅस बंद करते आणि ते पण नाही ना याच परातीमध्ये आता ओतून घेते. थोडंसं लागलंय खाली. तर मी ना हातामध्ये ना प्लास्टिकची पिशवी घालून आहे ना गरम पीठ असं मळून घेते. तर चोंदून घ्यायचंय असं पिशवीनेच थोडंसं मिक्स करून घ्यायचंय, कारण की हाताला खूप गरम लागतं ते. तेल टाकायचं थोडंसं खाली आणि मग छान असं गोळा करून घ्यायचा. तर पीठ एकदम खिशीची चांकी ना कडक अजिबात होत नाही, मऊ होती आणि पीठ पण आहे ना एकदम छान तयार झालंय, एकदम लोण्यावाणी, एकदम मऊ मऊ खिशी झाली आजची. तर पीठ आहे ना छान असं वाफेवर शिजलेलं होतं. त्यानंतर मी ना हातामध्ये ना कागदाची पिशवी घालून आहे ना छान मिक्स करून घेतलं. तर पीठ आहे ना एकदम छान मिक्स झालेलं होतं. तर तुम्ही तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर पीठ आहे ना थोडंसं असं म्हणजे पूर्ण एक जीव केला की चाणकी ना खायला पण एकदम सॉफ्ट लागते आणि छान होतात. तर घरामध्ये सगळ्यांना कडक चाणक्या नाही आवडत, तर सॉफ्टच चाणक्या आवडत्या. पीठ तुम्ही बघू शकता खूप असं कापसासारखं पीठ झालेलं होतं एकदम. तर आणि इकडं पोळ्यांचं पण मी पीठ भिजवलेलं होतं. आता पहिले पोळ्या करून घेते, नैवेद्य आणि मी पोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर मग मी ना चाणक्या करणार होते, कारण की चाणक्यांचं पीठ आहे ना मग थोडंसं थंड पण हो झालं, कारण की गरम होतं ना त्यामुळे थोडंसं थंड पण होऊन द्यायचं होतं. मग तोपर्यंत मी पोळ्या करून घेतल्या. पोळ्या करून घेतल्यानंतर आहे ना मी चाणक्या लाटण्यासाठी घेतलेल्या होत्या. तर चाणक्यांसाठी ना थोडंसं मोठं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचं गोल करून आहे ना मग छोटे छोटे चपातीसारखं लाटून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना आपलं झाकण किंवा वाटी ग्लास असं काही घेतलं ना धारदार वस्तू तर त्याने ते कट करून घ्यायचं आहे. तर मी इथं डब्याचं झाकण घेतलेलं होतं आणि ना पीठ आहे ना थोडंसं लाटताना जाडच ठेवायची चाणकी, कारण की जास्त पातळ केली तर कडक होते, थोडीशी जाड असली की नरम होते. तर तुम्ही बघू शकता मी किती पीठ घेतलेलं आहे इथे आणि नॉर्मल थोडंसं पीठ लावून लाटायचं आहे. कडाने चिरलं तर काही घाबरायचं नाही आहे, कारण की ते चिरतंच थोडंफार, तर ते चिरलं तरी काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की ते कापूनच जातं ना, मग त्यामुळे मग त्याला काही होत नाही. आणि आता तुम्ही बघू शकता मी इथं छान अशा गोल गोल चाणक्या करून घेतलेल्या होत्या. आमच्याकडे ना आखाड महिन्यात आहे ना गुळाच्या चाणक्या ह्या करतात, नैवेद्य देण्यासाठी करतात, घरात खाण्यासाठी करतात. तर पहिल्या जेव्हा आखाड महिन्यात चाणक्या करणार करतात ना त्यावेळेस पहिले त्या देवासाठी नैवेद्य द्यावा लागतो. तर मग आम्ही ना मंगळवार होता आणि देवीचा वार होता, मग नैवेद्य पाणी केला आणि नैवेद्य पण दाखवले सगळ्या देवांना.
मी ना इकडे चाणक्या तळण्यासाठी घेतलेल्या होत्या. आता तेल वगैरे तापलेलं होतं आणि चाणक्या पण थोड्याशा लाटून घेतलेल्या होत्या आणि आता तळून घेत होते. तर चार चार चाणक्या बसेल अशा प्रमाणात सोडून आणि घेत होते. तर तुम्ही बघू शकता किती छान चाणक्या फुगलेल्या होत्या मस्त. तर छान झालेल्या होत्या आणि एकदम नरम पण झालेल्या होत्या, कारण की दादांना आहे ना थोडा म्हणजे नरमच चाणक्या आवडतात, कडक चाणक्या आवडत नाही. त्यामुळे मग घरात आहे ना नरमच चाणक्या कराव्या लागतात. आणि शिवला पण आहे ना चाणक्या खूप आवडतात, अंशूला पण आहे ना गोड आवडतं, त्यामुळे चाणक्या प्रत्येकालाच आवडतात घरामध्ये. तुम्ही बघू शकता चाणक्या एकदम नरम आणि सॉफ्ट झालेल्या होत्या, तर किती खुसखुशीत झालेल्या होत्या, हात लावताच कळतं लगेच. आणि मेथीची भाजी इकडे जयाताईंनी केलेली होती निवदासाठी, मी नैवेद्य पण भरलेले होते आत्ता. आणि आमच्या गल्लीमध्येच ना शीतळा देवी माता मंदिर आहे, तर तिथे ना नैवेद्य दाखवण्यासाठी मी, अंशू, शिव, आरुष आम्ही सगळे पण गेलेलो होतो. तर माझा मोबाईल मुलांनीच धरलेला होता, शूट क काढत होते ते माझं, तर मला काही माहीत नव्हतं ते माझं शूट काढताय असं. तर ते आरुष आणि शिवनी ना माझं शूट घेतलेलं होतं, तर तेच मी तुम्हा तुम्हाला दाखवते आत्ता. तर छान मंदिर आहे आमच्या इथले पण. आणि ही जागतिक ज्योत देवी आहे इथं, तिचं रूपच एवढं सुंदर आहे की पाहताच असं एकदम भरून आल्यासारखं होतं. तर तुम्हालाही दिसत असेल की किती सुंदर देवी आहे. आणि आमच्या घराच्या ना अगदी जवळच ही मंदिर आहे, तर अगदी दोन ते तीन घरं ओलांडूनच लगेच हे मंदिर आहे, त्यामुळे मग आम्हाला जवळ पण आहे. आणि देवीचं रूप तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, तर किती छान दिसतंय. डाय काय केलंय केसांना?
केसांना मस्त काळा केलं, खूप ढवळे केस दिसत होते.
मग छान कलर केलाय का? छान दिसतंय आता.
मस्त हे काय पूर्ण आता व्यवस्थित आहे ना?
हा हा छान दिसतंय.
काय विषय, तुला आवडला विषय संपला.
<laughs> तर आता आम्ही आलो होतो श्री क्षेत्रपाल गवळीनाथ महाराज मंदिरात. तर ते ना थोडंसं घरापासून लांब आहे, तर आम्ही गाडीवरच आलेलो होतो. मी आणि साक्षी आम्ही दोघी पण आलेलो होतो. तर मंदिराच्या बाहेरच गणपतीची मूर्त आहे, पहिल्यांदा तिथे पूजा करावी लागते. तर मी तिथे पूजा वगैरे करून नैवेद्य वगैरे दाखवला. तर नैवे म्हणजे बाहेर पावसामुळे खूप चिकचिक होती ना, तर नैवेद्य पण आहे ना त्यांनी पेपर वगैरे ठेवलेलं होतं ठेवण्यासाठी, पण पाणी फिरवणे ना खूप ओलं होतं, त्यामुळे ताटाला मी एकदा पाणी फिरवून घेतलं, नंतर काही फिरवलं नाही. तर हे गवळीनाथ महाराज आहेत, तर त्यांचं हे खूप मोठं मंदिर आहे आमच्या सिन्नरमध्ये. तर आम्ही ना मंगळवारी आ आखाड महिन्याच्या मंगळवारी येथे नैवेद्य दाखवतो. तर सगळे खूप खूप जण येतात नैवेद्य दाखव दाखवण्यासाठी. तर मी ना आता इकडे नैवेद्य दाखवून घेत होते. आणि हे जे आहे ना इथे उभे, तर ते इथे देखरेख. साक्षी पण आलेली होती माझ्यासोबत, मी आणि साक्षी गेलेली होती ना. तर आता साक्षीने पण नैवेद्य वगैरे दाखवले होते आणि दर्शन घेत होती. आणि गवळीनाथ महाराजांच्या शेजारी म्हणजे जवळच लक्ष्मी माता मंदिर आहे, तर तिथे आम्ही नैवेद्य दाखवले. आणि अगरबत्त्या बघा ना किती लावलेल्या होत्या. तर मी धूप नेलेले होते लावण्यासाठी, तर मी धूप लावून दिले. आणि त्यानंतर आहे ना हळद कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतली आणि मग नैवेद्य दाखवले. तर दोन्हीही मंदिरं छान आहे आणि ह्या मंदिरांचं काम आहे ना आत्ताच जवळजवळ पाच ते सहा वर्षापूर्वी झालेलं आहे. पहिले जुनेच मंदिर होते, पण आता नवीन काम केलेलं आहे. त्यानंतर साक्षीने पण दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवले आणि मग आम्ही ना घरी निघायचं होतं आम्हाला.
तर साक्षी आणि मी आम्ही आलेलो होतो नैवेद्य दाखवण्यासाठी. तर हे आमचं गवळी मा गवळी बाबा म्हणतात आम्ही याला. तर इकडे आलेलो होतो आम्ही. लक्ष्मी माता पण गवळी बाबा पण, दोन्ही तिन्ही मंदिर एकत्रच आहेत.
घरी आल्यानंतर आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला. तर तुम्हाला मी दो जसं काही बोललेच होते व्हिडिओच्या सुरुवातीला, पण असं काही डॉक्टरांनी रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम सांगितला नाही. डॉक्टरांनी सांगितलं की खाण्याचं काहीतरी इन्फेक्शन झालेलं आहे, इथून पुढे व्यवस्थित लक्ष ठेवा, त्यामुळे असं होऊ शकतं किंवा पुढच्या काही टेस्ट आहे त्या कराव्या लागतील. तर बघू आता इथून पुढे कधी सूज आली तर पुढच्या टेस्ट आहे त्या करून घेऊ. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री.